रडु पाण्याला जाते रडु जाते बाला घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडु नको बाळा अरमी पाण्याला जाते रडु नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते लोण्याचा गोळा तुला खायाला देते अरे लोण्याचा गोळा तुला खायाला देते तुला खायाला देते पाणी घेऊन येते तुला खायाला देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते चांदीचा बोरा तुला खेळायला देते चांदीचा बोरा तुला खेळाया देते खेळाया देते पाणी घेऊन येते खेळाया देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरमी पाण्याला जाते रडू नको बाळा अरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते एका जनार्दनी तुला जोकामी देते एका जनार्दनी तुला झोका मी देते जोकामी देते पाणी घेऊन येते झोका मी देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरमी पाण्या रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरमी पाण्याला जाते रडू नको बाळा अरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते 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 आमचे असेच नवनवीन भजन अभंग आणि गवळणी ऐकण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा